माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज शनिवार, धनत्रयोदशी, आईचे गाणे. माता पित्याची दिदली संस्काराची ती शिदोरी. माता पित्याने दिदली संस्काराची शिदोरी. माहेरून येताना माझ्या बांधली ग पदरी. माहेरून येताना बांधली माझ्या पदरी. माता पित्याने दिदली संस्काराची शिदोरी. माहेरून येताना माझ्या बांधले ग पदरी. माहेरून येताना बांधले माझ्या पदरी. उमरठा बदलता ती का झाली वेगळी. उमरठा बदलता ती झाली का ग वेगळी. कुमारिका माहेरची सौभाग्यवती झाली. कुमारिका माहेरची सौभाग्यवती झाली. माहेरून येताना माझ्या बांधली पदरी. माहेरून येताना बांधली माझ्या पदरी. माता पित्यांनी दिले संस्काराची शिदोरी. माता पित्यांनी दिले संस्काराची शिदोरी. माता पित्यासह मला आई वडील मिळाले. माता पित्यासह मला आई वडील मिळाले. आई रूप सासूबाई प्रेमरूपात झाले. आई रूपी सासूबाई प्रेमरूपात झाले. नाव आहे तिची भागीरथी जणू माहेरचा सागर. नाव आहे भागीरथी जणू माहेरचा सागर. भोळा बाबडा स्वभाव जशी प्रेमाची घागर. भोळा बाबडा स्वभाव तशी प्रेमाची घागर. रूप पाहता लोचणी जशी मायाची सरस्वती. रूप पाहता लोचणी जशी माया सरस्वती. माया सरस्वती. म्हणे सारे अन्नपूर्णा रुची आईच्या ग हाती. म्हणे सारे अन्नपूर्णा रुची आईच्या हाती. करी खापराचे मांडे अशी होती ती खूप सुग्रण. करी खापराचे मांडे अशी होती ती सुग्रण. माहेरून येताना माझ्या बांधले पदरी. माहेरून येताना माझ्या बांधले पदरी. माता पित्याने दिदली संस्काराची शिदोरी. माता पित्याने दिदली संस्काराची शिदोरी. माहेरून येताना माझ्या बांधले पदरी. माहेरून येताना बांधली माझ्या पदरी. कष्ट केले अविरत करे मायेची पाखरण.
कष्ट करीत करे माहेरचे पाखरण, डोहीवरचा पदर कधी खाली ना पडे, डोहीवरचा पदर कधी खाली नाग पडे. आशीर्वाद देण्याचा ग हात सदा पुढे, आशीर्वाद देण्याचा ग हात सदा पुढे पुढे. आई आई कशी प्रेमाची घागर, आई आई कशी प्रेमाची घागर, आई आई करू कशी प्रेमाची घागर. अन्नपूर्णा दोरीत मंत्र दिलाच एक, अन्नपूर्णा सदोदित मंत्र दिला हाच एक, मंत्र दिला हाच एक. माहेरून येताना माझ्या बांधले पदरी, माहेरून येताना बांधले पदरी. माता पित्यांनी दिले संस्काराचे शेदोरी, माता पित्यांनी दिले संस्काराचे शेदोरी. माहेरून येताना बांधली ग माझ्या पदरी, माहेरून येताना ग बांधली माझ्या पदरी, माहेरून येताना ग बांधली माझ्या पदरी. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.